नमस्कार, मी चेतना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं खूप स्वागत आहे. तर बघा, आत्ता मी इथे आलेले आहे जयगड लाईट हाऊसमध्ये. इथे तुम्हाला दिसत असेल, तर चला बघूयात. मी लाईट हाऊसमध्ये म्हणजे इथून एंट्री आहे. तर बघा, हे आहे लाईट हाऊस आणि इथून आत्ता आपण एंट्री केली आणि पूर्ण एकदम आउटसाईडला आहे. बघू शकता, एकदम जंगल आहे, कोणीच नाही आहे, लोकच नाही आहे, फक्त आम्ही आहोत. आणि इतकं भारी वाटते काय सांगू, खूप छान वाटते बघा. आणि पार्थचा मित्र आहे, त्याला तो कसं कोकणातच राहतो, ॲक्च्युली तो आहे पुण्याचा आपल्या, पण तो इथे इंजिनिअरिंग शिकतो आहे, तर त्याच्यामुळे तो 2 ते 3 वर्ष झाले इथे आहे. त्यामुळे ऑलमोस्ट त्याला, आणि रत्नागिरीतच आहे मूळ म्हणजे, त्यामुळे त्याला रत्नागिरीतल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठं काय चांगलं आहे, कुठली मंदिरं, कुठली पर्यटन स्थळं वगैरे. त्यामुळे तो कसं आम्हाला इथे घेऊन आला आहे. आणि हे बघा, इथे किती सुंदर केलं आहे, म्हणजे अजून मला वाटतं काम त्यांचं सुरू आहे. संध्याकाळी इथे गर्दी होती बरं का. आणि जर तुम्ही आलात ना रत्नागिरीमध्ये गणपतीपुळेला, तर गणपतीपुळेपासून मला वाटतं 20 किलोमीटर आहे अंतर. गणपतीपुळेपासून आहे ना मला वाटतं 20 किलोमीटर अंतर आहे हे लाईट हाऊस. आणि ह्याच्या पलीकडच्या साईडला कराटेश्वर मंदिर आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आणि म्हणजे एकाच वेळेस आम्ही 3 हे बघितलं. एक म्हणजे तो पॉवर प्लांट बघितला, म्हणजे तो आतून नाही अलाउडच नाही आहे, बाहेरूनच बघितला. आणि आता आम्ही आलो इथे लाईट हाऊसमध्ये. आता तुम्हाला पुढं गेल्यावरती तर मी दाखवतेच अजून. आणि इथलं बघा काम सुरू आहे, रंग वगैरे सगळं द्यायचं, हे बघा. आणि खूप छान केलं आहे, मस्त केलं आहे एकदम. आणि आता थोडं संध्याकाळ व्हायची वेळ आहे ना, म्हणजे सूर्य आता मावळतो आहे, त्यामुळं खूप मस्त वाटतंय, कडक ऊन पण नाही लागत आहे, खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला दाखवते लाईट हाऊस आता बघा. हे बघा, हे बघा, हे असं काम सुरू आहे बघा. पहिलं तर हे बघा, आता आपण इकडनं आलो असं मागून, तिथून आलो असं. हा सोलर प्लांट आहे. हे बघा, इथे काम सुरू आहे, बाकडे वगैरे बसवणार आहेत. आणि हा आहे लाईट हाऊस, आपल्याला इथे जायचं आहे. हे बघा, अजून कामं सुरू आहेत. तर हे सगळं बसवायचं त्यांना, डस्टबिन वगैरे, बाकडे. खूपच सुंदर केलेलं आहे, मस्त केलं आहे एकदम. तर तुम्ही कधी आलात ना रत्नागिरीला, म्हणजे गणपतीपुळेला, तर नक्की या इथे, तुम्हाला पण आवडेल. मुलांना एक खूप छान माहिती मिळते. बघा, भरपूर म्हणजे आहेत लोक. आता कसं संध्याकाळची यायला म्हणजे 6:30 वाजेपर्यंत ह्याचं टायमिंग आहे बरं का, दिवसभर उघडंच असते, पण आता संध्याकाळी हे सुरू करतात. हे बघा, मुलांसाठी खेळण्यासाठी पण खूप छान केले, झोके, घसरगुंडी नाही आहे.
वरती वरती जायचंय का आपल्याला?
तर बघा मला ना हे इथं दाखवत होते नट बोल्ट, जे एवढे मोठे मोठे होते ना नट बोल्ट, तो व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला, पण ठीक आहे, आता आपण वरती जाऊयात.
वर जायचं आहे आपल्याला. हे बघा, हे असं आहे, आपल्याला इथून वर जायचंय. जा. हे बघा, बापरे डेंजर आहे.
गरम किती होते बघ. दिसतंय का?
हो दिसतंय. चला पकडायला मला जागा. या हो चला.
1932 साली.
खूप छान आहे हे, एवढं जुनं आहे ना मंडळी. हां हे बघा, आता पहिल्या मजल्यावर आलोय आम्ही. हे बघा इथे आता पुन्हा इथून स्टार्ट. आणि हवा यायला जागाच नाही इथे, तर गरम होत आहे.
तर बघा आता आपण चढत आहोत जयगड लाईट हाऊस. आणि मी पहिल्यांदा अशी कुठली तरी इमारत म्हणा किंवा लाईट हाऊस असं पाहिलं आहे की एवढं सुंदर आणि इतकं छान, म्हणजे असं आपण फक्त पिक्चरमध्येच बघतो बघा जास्त करून. तर मी पिक्चरमध्ये बघितलेलं आहे की असे लाईट हाऊस वगैरे जे बोटींना रात्रीचं दिशा दाखवतात, दिशा दाखवण्याचं मेन काम असतं, मेन पर्पज त्यांचं लाईट हाऊसचं असतं की जो बोटींना दूरवर समुद्रातल्या लाईट दाखवून ते दिशा हे करतात की कुठे आहेत ते. आणि आता बघा संध्याकाळी 6 नंतर हे लाईट हाऊस पुन्हा बंद होतं, कारण की जे वरची मी तुम्हाला पुढे नंतर काच दाखवलेली आहे, पडदे वगैरे लावलेले, ते पडदे ते ओपन करतात. ॲक्च्युली तिथं आम्हाला एंट्री नव्हती, म्हणजे कुणालाच एंट्री नाही तिथे. तर तिथून पुढे ते लाईट हाऊस ओपन करून मग तिथली लाईट चालू करतात. तर बघा आता इथे पोचलो होतो आम्ही एकदम वरती, म्हणजे मला वाटतं तिसऱ्या का चौथ्या मजल्यावरती होतं बघा.
हो चला की.
आणि असं डेंजर दिसत होतं खाली आणि इतकं दमायला झालं होतं ना की माझं तर दमच एकदम, म्हणजे आम्ही सगळेजण खूप दमलो होतो, कारण वेगळंच वाटत होतं जरा इथे. ॲक्च्युली काय होतं ना, इथे होत होतं खूप गरम. आणि हे जे समोर दिसत आहेत ना, तर हे आहेत इथले इंजिनियर साहेब आणि इथले मेन साहेब आहेत. तर ते आम्हाला इथे माहिती देत होते, पण काही माहिती अशी कॉन्फिडेन्शियल असते की जी ह्याच्यावरती आपण शेअर नाही करू शकत. तर मी ती थोडीशी तुमच्यापासून म्हणजे ती हे करून ठेवलेली आहे, जी तुम्हाला महत्त्वाची आहे तीच माहिती मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे.
इसका फायदा ये है कि अगर हमने ग्रीस यूज किया या कुछ किया है वो घूमता है ना, तो उसको हर मेरे ख्याल शायद 15 लास्ट एक महीने अंदर उसको वो करना पड़ेगा, फिर मेंटेन करना पड़ेगा, क्योंकि वो सूखता है ना, जलता है वो.
हाँ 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 हाँ.
हाँ, अभी ये मरकरी पहले 10 साल हो गए, अभी इसको मेंटेन की जरूरत नहीं पड़ी, अभी भी स्टेबल है,
इथून बाहेर बघ ना मम्मा.
इसको इतना मरकुरी आप ऊपर लेके कैसे गए?
ऐसे चल रहा है.
इसे लोड कैसे किया गया इसके अंदर?
इसको वो करते हैं ना, ये थ्रेड लग गया इसीलिए उसको नीचे करते हैं, जो मरकरी भरा है इसमें, उसको ऊपर लिया एडजस्ट
अच्छा, ओ
म्हणजे ह्याच्या आतमध्ये मर्क्युरी भरलेलं आहे.
उसके लिए थ्रेड लगा.
हाँ.
बापरे,
ये घूमता है ना, घूमता है ना ये?
हाँ, ये ऊपर का पार्ट वो प्रिज्म घूमता है.
पहिलं डेंजर आहे ना हे, वॉशिंग मशीन सारखं दिसतंय. <laughs> इसीलिए तो पूछा आपको. तर बघा, ग अहो मला भीती वाटती.
ये है
हा वाव, इथून बघा किती सुंदर समुद्र दिसतोय. हे गुड्डू इकडे ये बेटा.
नीचे हॉलो है, नीचे वाला पर फ्लोर तक गया है, उसमें हॉलो मतलब गैप है जो उसमें वो कनेक्टेड है, उसमें वो वेट है.
बापरे,
ये ऊपर आएगा, ठीक है, तो नीचे जाएगा, नीचे सब घुमाएगा तो 20 किलोमीटर है, लेकिन उसका 1 घंटे का टाइम पीरियड होता है.
बघा आपण तिथून आलो आता आणि हे बघा तिथून आलो आपण त्या रोडने असं. आणि मी तुम्हाला हे दाखवत होते, तिथे आपण गाडी लावली आहे बाहेर. आणि आता आपण ह्या साईडला जाऊयात. हे बघा इथून बघा कसं आहे हे पूर्ण. तर मी इथे उभी राहिली.
ये वाला भी तो ये वाला पार्ट वहाँ है, सिर्फ यहाँ तक
इथून आलोय आता आपण आतमध्ये. आणि सुमेध चौकशी करतोय, इंजिनियर आहे ना तो, त्याच्यामुळे. आणि इथे बघा पार्क आहे, पण ह्या साईडला ऊन आहे ना, तर त्या साईडला मस्त दिसत होतं बघा. बापरे भीती वाटते रे मला. इतका सुंदर समुद्र दिसतोय, वाव. बघा तिथून ह्या सगळा पूर्ण सगळा समुद्रच समुद्र आहे, कुठे असं नाहीच आहे. बघा ह्या साईडला पण समुद्र आहे बघा इकडे. वाव सही आहे एकदम. हा दाखवते ना एक एक.
इथं वरती पण आहे का ह्याच्या?
हो
लागेल चालू होतं. तुम्हाला जायचंय का? तिथे एक शिप बघितलेली मी तिथं लांब खूप. इकडे बघ तिथे.
ते बघा तिकडे पूर्ण डोंगर आहे कसा पड.
पडायला तुम्ही पकडा.
आणि ह्याच्यावर पडदे बिडदे लावले.
पाणी जो मतलब जो शिप समझ आए
हे का? हा ते हे करायला ना.
1930.
1930. तर बघा मंडळी 1930 सालातलं हे आहे लाईट हाऊस.
1930 टाइम में.
आणि इथे बघा समुद्र.
खाली वाचलं नाही का?
हे बघा आम्ही इथे सगळे उभे राहिलोय. किती हाईटवर असू रे आपण?
ऐक ना तेच ना,
हा हा आम्ही आता आलो इथं वरती. आणि झाल्या चौकशा करून सुमेध?
येस,
किती किलो मर्क्युरी असते बोललो? 100.
142
142 म्हणजे जवळजवळ 150.
गाइस ये नीचे से ऐसे दिखता है तो मैं ये देखो हाउस
लुब्रिकेशनसाठी.
सही दिसतंय बाबा ना खरंच.
उसके नीचे मैंने जमीन पर रखा हुआ
त्या साईडला पण छान दिसतं.
तिथनंच दाखवलं ना मी.
है इधर से.
पण भारी का वेळा रत्नागिरीला आलो पण हे बघितलं नव्हतं आपण कधी. बघ असं हे फोटो काढले सोना इथं आपले.
रत्नागिरीचं गाईड झालाय. हा, रत्नागिरीचा गाईड झालाय.
<laughs>
मंदिर आहे का ते?
हा, जायचं तिकडे.
तिथंच जायचं ना आपल्याला आता.
ते बघा आपल्याला तिथे जायचं आहे,
तिथं बघ किती संत पाणी हो.
कराटेश्वर मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे.
तिथं कराटेश्वर मंदिर आहे,
हां हे ना,
हा ते पण
त्याच्या खाली ते जे दोन ते पोल टाईप दिसतात का, इथे तटबंदी दिसते तुम्हाला पुढं, त्याच्या खाली बरोबर मंदिर.
हां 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 हो का,
मम्मी 5 वाजले आता, मग तिथं कसं जायचं?
हो,
जाऊ ना, पोचू आपण.
नाही जाता येणार, बंद होईल वाटतं.
नाही सुमेध नेईल आपल्याला.
मंदिर चालू असतं.
कोणाला
मस्त वाटते एकदम, खूप छान है ना. भीती वाटते पण खाली बघितलं. खूप मोठा प्लांट आहे आणि म्हणूनच म्हणते जर तुम्ही आलात ना ganpati pule ला तर नक्की या इथे बरं का. आणि तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मी दिलेली आहे, नक्की या, मुलांना दाखवा, कारण ही खूप जुनी आणि असं वरती मला नाही वाटत लाईट हाऊसमध्ये कोणी असं बघायला मिळेल म्हणून आपल्याला परत. आम्ही स्वतः प्रथमच आलो आहे कुठल्याही लाईट हाऊसमध्ये आहे ना.
First time.
खूप छान. आणि ते पण सुमेधला माहिती होतं म्हणून त्यांनी आणलं. खूप छान. आता आम्हाला तिकडे जायचं आहे कलाटेश्वर मंदिरामध्ये, तर आता लवकर जातो आम्ही खाली. आणि इथून बघा, हे बघा म्हणजे किती उंच आहे, मी तुम्हाला एक अंदाज येत असेल बघा. इथून आपण तिथूनच आलो, तर खाली मी तुम्हाला हे दाखवत होते. आणि हे बघा, हा आहे ना, हा आहे तो रोड आहे बघा इथे, हा वाला, हा इथूनच आलोय आणि इथूनच जायचंय ते शेवटपर्यंत, तिथे टोकापर्यंत. तर समुद्र बघा आता तुम्ही इथे.
4-5 बोट आहेत लांब.
स्वरा, दिशा, तर बघा आता आम्ही निघालोय आणि इथून खरं सांगायचं तर जावंसच नाही वाटत आहे. आणि इथे बघा तिथून धूर पण निघतोय, तुम्हाला दिसणारच नाही आहे बघा, दिसतंय का? आणि धूर निघतोय तिथून, म्हणजे ते पॉवर प्लांट आहे ना. आणि आता बघा सूर्य मावळतोय. अजून जर एक 10 मिनटं आम्ही थांबलो ना तर आम्हाला बरोबर दिसेल. तर पण इथं अलाउड नाही आहे कारण टायमिंग ऑलरेडी झालेला आहे, आपला टायमिंग संपलेला आहे. तर आता आम्ही निघतो खाली. Thank you sir.
तर बघा आता आम्ही light house, Jaigarh light हाऊसमधून आम्ही बाहेर निघत होतो, म्हणजे खाली उतरत होतो. आणि केवढूसं जिना आहे तुम्हाला दिसत असेल आणि खूप म्हणजे सेफ्टी असं काही नव्हतं खास करून, पण खूप छान आहे. नक्की तुम्ही या तुमच्या मुलांबरोबर आणि बघण्यासारखं आहे, अतिशय खूप मस्त स्थळ आहे, प्रेक्षणीय स्थळ. आणि लागूनच इथे 2-3 स्थळ आहेत, त्यामुळं काही नाही, छान होतं. आणि इथे बघा आमच्या थोड्याशा गप्पा चालल्या होत्या की हे जे कपाट आहे ना, हे मुद्दाम हे मुलं म्हणत होती मम्मी बघ केवढं मोठं कपाट इथे आणलंय, कसं आणलंय बघ.
आता कशाला न्यायचंय ते इथंच ठेवणार ते. हो इथेच बनवलं ना, कळतं की लगेच ते.
तर मी म्हटलं अरे हो, ते इथे येऊनच ते प्रिपेअर केलं आहे ना, म्हणजे बांधले ते.
लय भारी सागवानी लाकूड दिसतंय बघ ते.
<laughs> तर त्याला वाटलं होतं की मला माहिती नाही पडणार, पण असं हा म्हणजे चेष्टेचा विषय होता आमचा.
पाय दुखायला लागले इथून.
डिस्क्रिप्शन लिहिलं 32चे.
हो, बघितलं ना.
इंग्लंड.
हे बघा, आता आम्ही लाईट हाऊसमधून बाहेर येतोय.
गव्हर्नमेंटचं आहे.
डिरेक्टरेटमध्ये पडतं, ऑफिसर असतो टुरिझम म्हणून त्यांनी.
अरे ते टुरिझम म्हणून नाही, ऍक्च्युली यांच्या खिशात घालतात ते.
हे झोक्यांना आता पेंट केलंय तर खेळले असते.
तर बघा, आता आम्ही निघालोय कलाटेश्वर मंदिरात जायला आता.
यांचे क्वार्टर्स राहतात,
आणि काय क्वार्टर्स, हा हा, सरांचे, हो साहेब लोकांचे.
क्वार्टर्स राहायला व्यवस्था.
पुढे जाऊन कर, पुढे जाऊन तू याच्यातलं लांब.
समुद्राचा व्ह्यू घेत होते.
तर बघा, आता आम्ही पोचलोय कराटेश्वर मंदिरामध्ये. कराटेश्वर मंदिर आणि खूप मस्त आहे बघा हे पण. तिथून जवळ आता आपल्याला जायचं आहे कुंडाचं इथं, जे गंगा कुंड आहे की नाही तिथं. बघा, हे तोंड हातपाय धुतात, कारण आम्ही इतकं भिजलोय ना घामाने, काय सांगू. आणि हे बघा इथून एकदा वरचं, हो गोड पाणी असेल. आणि बघा बघा ना, इथे आहे गोड पाणी आणि हे आहे समुद्र. कसा निसर्ग आहे बघा इथून, बघा कसं दिसतंय सगळं सुंदर एकदम.
तर आता हा जो व्हिडिओ आहे कराटेश्वराचा, हा मी तुम्हाला उद्या घेऊन येणार आहे नक्की.
हा ना.
तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या लाईट हाऊसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या लाईट हाऊसची माहिती कशी वाटली, लाईट हाऊस कसं वाटलं, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर का सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा सबस्क्राईब देखील करा. आणि हो, उद्याचा हा जो मंदिराचा व्हिडिओ आहे तो नक्की बघा, कारण अतिशय सुंदर असं ते जागा होती आणि तिथला निसर्ग होता, तुम्ही नक्की बघा. अगदी समुद्राला जो लागून आपण लाईट हाऊसवरनं जो दिसलं होतं ना, तोच हा भाग आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि इथे बघा, चप्पल आम्ही जेव्हा काढत होतो ना तेव्हा त्रिशाबरोबर एक इथे गोष्ट घडली, कॉमेडी पण होती आणि तशी डेंजर पण होती. आणि ती काय ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. बघा आता ती जोरात इथनं पळत पळत आली होती, गुड्डी तिचा आवाज ऐकून वरती आली होती आणि त्रिशा पळत पळत आली होती, घाबरली होती खूप. आणि ती काय ते तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये दिसेल, नक्की बघा.